चंदन उगाळणं, अक्षता, पंचामृत, नैवेद्य याची सिद्धता करणं, ही सगळी आधीची कामं आहेत. आणि नंतरची कामं म्हणजे उपकरणी घासून ठेवणं, निर्माल्य काढणं, देवघर झाडणं, या सगळ्या गोष्टी पूजा इतक्याच महत्त्वाच्या मानून अंतःकरणापासून निष्ठेनं त्या करणं आणि त्यांना अजिबात कमी महत्त्वाचं न मानणं, हा आदिशूचा अर्थ आहे. दुसरा आदिशूचा अर्थ त्यांनी सांगितला आहे की केवळ पूजा नव्ह नव्हे, भजन, कीर्तन, जप, स्तवन, श्रवण, तत्वचर्चा, अध्यात्मग्रंथांचा अभ्यास, मनन, ध्यान या गोष्टीसुद्धा इथे अभिप्रेत त्यांनी केलेल्या आहेत. या सर्व गोष्टी श्रद्धेनं, प्रेमानं, सातत्यानं आचरल्या तरच शरीराच्या शरीराची स सगळी इंद्रिय, पंचज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय जी आहेत ती शरीर, मन, बुद्धी, अंतःकरण, भावना यांचा असा एककेंद्रित.